सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेल्या प्रियकराने केलेल्या प्रेयसीच्या निर्घृण हत्या प्रकरणी भाजपा नेत्या चित्रा वाघ यांनी आज वसई तालुक्यातील आचोळे पोलीस स्टेशनला भेट दिली. त्यावेळी त्यांनी आचोळे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्याशी याविषयी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर त्या म्हणाल्या की पोलिसांनी 10 दिवसांपूर्वी आरोपी रोहित यादव याला प्रतिबंधात्मक कारवाई म्हणून कलम 149ची नोटीस दिली होती, असं सांगून त्यांनी पोलिसांची बाजू सावरण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आरोपीवर कठोर कारवाई व्हावी, त्याला फाशीची शिक्षा होण्यासाठी प्रयत्न करणार असल्याच्या देखील त्या म्हणाल्या. तसेच त्या म्हणाल्या की आरतीवर जेव्हा हल्ला झाला त्या घटनास्थळी लोकांनी बघ्याची भूमिका घेतली. समाजाने अशा घटना घडू नये म्हणून पुढे येणे गरजेचे आहे. लोकांनी जर प्रयत्न केले असते तर कदाचित या आरतीचा जीव वाचला असता, असंही त्या म्हणाल्या.
झालेली घटना ही अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे आणि पाहिल्यावरती खरं तर हृदयाचा थरकाप उडवणारी आहे. मी आत्ता CCTVचं फुटेज पण बघितलं की नक्की काय झालं. त्यामध्ये थोडीशी पार्श्वभूमी घेतली, तिच्या पालकांशी पण बोलले आणि त्यावेळेला हे लक्षात आलं की हे आधीपासून एकमेकांना ओळखत होते. आणि त्याच्यानंतर तिचा मी काही लिहून घेतलं आहे, 8 तारखेला मोबाईल फोडला आणि म्हणून तो भरून मला पाहिजे ही तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले होते. NC section जे आहे, NC sale preventive action जिथे घेतात एव्हरशाईनला, तिथे बोलवलं आणि त्याच्या आधी पोलिसांना पार्श्वभूमी माहीत नव्हती. पोलिसांनी जरा त्याला बोलवून घेतलं, दम दिल्यानंतर मुलींनी सांगितलं की त्याला तुम्ही काय बोलू नका, आम्ही समजून घेतो, आणि मग ते बाहेर पडले. तरी पण पोलिसांनी 149ची नोटीस बजावली, त्या मुलाला दम दिला की पुन्हा या मुलीला त्रास होता कामा नये आणि त्यानंतर ते घरी गेले. 9 तारखेनंतर 17 तारखेपर्यंत कुठल्याही पद्धतीचं कम्युनिकेशन त्या मुलीशी किंवा तिला त्रास देणे अशा पद्धतीची कुठली तक्रार आली नाही. 17 तारखेला त्या मुलीच्या फोनवर फोन आला त्याच मुलाचा आणि त्याने सांगितलं की माझा चुकून नंबर लागला, तू परत तक्रार करू नको पोलीस स्टेशनला, कारण पोलिसांनी सांगितलं होतं की जर ही पोलीस स्टेशनला आली तुझ्यावर आम्ही गुन्हा दाखल करू आणि मग तुला सोडणार नाही, असं दम देऊन पाठवलं होतं. आणि तो फोन कट झाला आणि 18 तारखेला मात्र त्याने असा हा जो प्रकार आहे तिला मारण्याचा तो त्या ठिकाणी केलाय. मला इथे एवढंच आहे की याच्यामध्ये 10 दिवसामध्ये काही तक्रार नव्हती. जी माहिती समोर आली आहे त्याच्यामध्ये मुलगा आणि मुलगी लग्न करणार होते, पण नंतर तिच्या संपर्कात दुसरा कोणतरी मुलगा आला, त्याच्याबद्दल मुलाने त्याच्या आईवडिलांनाही तिच्या सांगितलं, त्या संबंधित मुलालाही सांगितलं, कुठून काही रिस्पॉन्स आला नाही. या 10 मध्ये त्याने दोनदा आत्महत्येचा पण प्रयत्न केला त्या मुलाने, अशी पण माहिती समोर येते. आणि त्याच्यानंतर कुठलंच काही रिस्पॉन्स आला नाही आणि नंतर त्याने ही हे जे टोकाचं पाऊल उचललंय, समर्थन कुठल्याच गोष्टीला नाही, शिक्षा तर 100% होणार. याच्यामध्ये या घटनेमध्ये स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, गृहमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातले. कमिशनर साहेबांशी ते बोलले, संबंधित अधिकाऱ्यांनाही सूचना दिल्या आहेत. सकाळी मी DCP मॅडमनाही भेटले. त्याच्यामुळे सुटणार नाही, चांगल्यात चांगला वकील देऊ, फाशीची शिक्षाही होईल. ही घटना होत असताना ही दिवसा झालेली घटना आहे आणि त्यावेळेला लोकांनी बघ्याची भूमिका घेतली, हे मात्र फारच दुर्दैवी आहे.